कोल्हापूर जिल्ह्यासह धरण क्षेत्रात होणाऱ्या जोरदार पावसानं नद्या, नाले आणि ओढ्यांना महापूर सदृश स्थिती असल्यानं कागल तालुक्यातील आणूर येथील पस्तीस पूरग्रस्त कुटुंबांना स्थलांतराच्या नोटिसा ग्रामपंचायतकडून काढण्यात आल्या आहेत. या कुटुंबाच्या राहण्याची व्यवस्था गावातीलच प्राथमिक शाळेत करण्यात आली असून यातील चार कुटुंबांनी त्यांच्या नातेवाईकांच्या घरी स्थलांतर केलं आहे. सध्या पाटगाव परिसरात जोरदार पाऊस सुरू असून पाटगाव धरण भरण्यास काही तासांचा अवधी असताना या कुटुंबांनी स्थलांतरित होऊन सहकार्य करावं असं आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून आणूर येथील पस्तीस कुटुंब पूरबाधित होत आहेत. यावर्षी पुराचं पाणी संजय गंगाधरे यांच्या घरापर्यंत आलं असून हे पाणी वाढण्याची शक्यता आहे. अशा पस्तीस कुटुंबांना ग्रामपंचायतीनं शाळेमध्ये स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी ग्रामविकास अधिकारी अर्चना घोळवे, तलाठी प्रकाश प्रकाश महाडेश्वर, सरपंच काकासाहेब सावडकर, क्लार्क प्रकाश माने, पोलीस पाटील स्वाती कांबळे, कोतवाल राजू गुरव, मारुती खोत व ग्रामपंचायत सदस्य, आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.